Akola शहरातील सिटी कोतवाली पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पटवी ज्वेलर्सच्या दुकानात चोरीची घटना घडली. तीन महिला ग्राहक असल्याचे भासून दुकानात आल्या. त्यांनी दागिने पाहण्याच्या बहाण्याने दुकानदाराचे लक्ष विचलित केले. दुकानदाराने त्यांना वेगवेगळे पेंडेंट दाखवले, तेव्हा त्यांनी एका महिलेने हात चालाकी दाखवत एक आकर्षक पेंडेंट शांतपणे चोरून नेले. काही वेळाने दुकानदाराच्या लक्षात हे आले. त्यानंतर त्यांनी सिटी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल होऊन सीसीटीव्ही फुटेज तपासले आणि तेथे उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांची आणि प्रत्यक्षदर्शींची चौकशी केली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संशयित महिलांना ताब्यात घेतले आणि चौकशीसाठी सिटी कोतवाली पोलीस स्टेशनला नेले आहे.
अ, आज अ, सकाळी व बारा सव्वा बारा वाजता अ, माझं दुकान पटवी ज्वेलर्स, जुना कपडा बाजार येथे अ, तीन कस्टमर, अ, तीन लेडीज कस्टमर बनून आले होते. अ, त्यांनी आम्हाला पेंडंट दाखवायला सांगितले. आम्ही त्यांना पेंडंट दाखवले. त्याच्यामध्ये त्यांनी अ, पेंडंट दाखवल्यावर एक पेंडंट त्यांनी अ, भूलचुकीने असे उचलून घेतले आणि ते चालले गेले. याची आम्हाला नंतर अ, समज येताच आम्ही C C T V footage पाहून पोलीसवाल्यांना हे कळवले आणि पोलीस पोलीसवाल्यांना ती C C T V footage आम्ही शेअर केली आणि आता पोलीसवाले अ, आम्हाला ते त्याची कारवाई करणार आहे.